वाघाच्या हल्ल्यात 25 वर्षीय गर्भवती महिला ठार. प्राप्त झालेल्या माहितीनुसार गडचिरोली मुख्यालयापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या चातगाव बीटमधील जुमगाव मोड राहणार कुरखेडा लगतच्या जंगलाला लागून असलेल्या शेतात काम करीत असलेल्या गर्भवती महिलेवर वाघाने हल्ला करून ठार केल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली. मृतक महिलेचे नाव शारदा महेश मानकर, वय 25 वर्षे असून सुरेश मानकर यांची ती सून होती. मृतक महिलेला एक 3 वर्षाचा मुलगा आहे. सदर महिला ही शेतातील खऱ्यावर कामासाठी गेली असता जंगलालगत शेत असल्याने जंगलात दबा धरून बसलेल्या वाघाने तिच्यावर हल्ला चढविला व तिला ठार केले. बाजूलाच शेतात सुद्धा अनेक महिला काम करीत होत्या, पण ती एकटी असल्याची संधी साधून गर्भवती महिलेवर हल्ला चढवून तिला ठार केले. सदर घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली असून वन विभागाची टीम मौजा चातगाव बीटमध्ये दाखल होऊन पंचनामा व पुढील कारवाई करत आहे. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. सदर प्रकरणाची दखल घेत वन विभागाने मृतकाच्या परिवाराला तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी जनतेने केली आहे.